गेल्या 14 वर्षांपासून रखडलेल्या मुंबई goa राष्ट्रीय महामार्गामुळं कोकणात चतुर्थीला जाताना चाकरमान्यांची हाडं खिळखिळीत होत आहेत. 2000हून अधिक लोक अपघातात तडफडून मेले. किमान यंदा तरी चतुर्थीपूर्वी हा महामार्ग सुखाचा होईल अशी कोकणवासियांची आशा होती. ती जवळजवळ मावळली आहे. पण यंदा सरकारनं असा नामी तोडगा काढलाय की कोकणकरांच्या डोक्याचा ताप मिटलाय. आता महामार्ग खड्ड्यात गेला तरी चिंता नाही, कारण मुंबई ते गोव्यापर्यंत तुमच्या कार थेट रेल्वे आणि जहाजांमध्ये चढवून इच्छित ठिकाणावर सहज पोहोचण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तशी घोषणा कोकण रेल्वेसह M2M जहाज कंपनीनं केली आहे. कार ऑन ट्रेन या सेवेसाठी 23 जुलैपासून आगाऊ बुकिंग सुरू करण्यात आलं आहे. ही सेवा रायगड जिल्ह्यातील कोलाड ते गोव्यातील वेर्ना या स्थानकांदरम्यान असेल. कारसोबत केवळ 3 व्यक्तींना प्रवासाची परवानगी असेल. प्रवाशाला SLR किंवा तृतीय श्रेणी वातानुकूलित डब्याचं तिकीट काढावं लागेल. ही सेवा 11 सप्टेंबर 2025पर्यंत सुरू राहील अशी माहिती कोकण रेल्वेने दिली आहे. चतुर्थीच्या काळात रेल्वे, ST buses आणि खाजगी लक्झरी गाड्या हाऊसफुल झालेल्या असतात. त्यामुळं अनेक कोकणवासीय स्वतःच्या कारनं कोकणात येण्यास भर देत असतात. पण 14 वर्षांपासून रखडलेल्या मुंबई goa राष्ट्रीय महामार्गाच्या कामामुळं दरवर्षी त्यांना संकटाचा सामना करत प्रवास करावा लागतोय. जागोजागी पडलेले खड्डे, वाहतुकीची कोंडी यामुळे प्रवास करताना प्रचंड थकवा येतो. याच कारणानं कोकणवासीय चतुर्थीच्या काळात सरकारला शिव्याशाप देत असतात. दरवर्षी चतुर्थीच्या आधी सरकारतर्फे नवीन डेडलाईन दिली जाते, पण यंदा सरकारनं समस्येच्या मुळावर घाव घातलाय. एकाही कोकणवासियाला खड्ड्यातून जाण्याची नामुष्की येऊ नये यासाठी जहाजातून आणि रेल्वेतून स्वतःची कार घेऊन जाण्याची सोय करण्यात आली आहे. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांची आणि पर्यटकांची सर्वात मोठी चिंता म्हणजे मुंबई goa महामार्गावरील रखडलेली कामं, वाहतूक कोंडी आणि प्रवासाचा थकवा. पण आता कोकण रेल्वेनं यावर जबरदस्त उपाय शोधला आहे. कोकण रेल्वेनं प्रथमच प्रवाशांसाठी कार ऑन ट्रेन ही अभिनव सेवा सुरू केली आहे. यामुळे आता तुम्ही स्वतः प्रवास करताना तुमची लाडकी कार थेट रेल्वेनं कोकणात किंवा गोव्यात घेऊन येऊ शकता. या सेवेची सुरुवात रायगड जिल्ह्यातील कोलाड येथून 23 ऑगस्ट 2025पासून तर गोव्यातून वेर्ना स्थानकावरून 24 ऑगस्ट 2025पासून सुरू होणार आहे. त्यासाठी बुकिंग सुरू करण्यात आले आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळ कोकणातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.